रखरखता उन्हाळा असो वा पावसाळा, कुठल्याही ऋतूत कुठल्याही वेळी मुंबईत एक पदार्थ हमखास खाल्ला जातो, तो म्हणजे मुंबईचा वडापाव. आज आपण अशाच कल्याणमधील प्रसिद्ध ठेचा वडापावविषयी जाणून घेऊयात. ही कहाणी फक्त वडापावची नाहीये, तर ही कहाणी आहे जाहिरात क्षेत्रातील आपली चांगली नोकरी सोडून घरच्या पारंपरिक व्यवसायाकडे वळलेल्या एका युवकाची. चला तर मग जाणून घेऊयात.
आपलं बेसिकली ना, मी दीड वर्षाचा असताना आईवडिलांनी चालू केलं होतं वडापावचं शॉप आणि आज मी एक सत्तावीस वर्षाचा आहे, तर एक पंचवीस सव्वीस वर्ष होत आली, पंचवीस सव्वीस वर्ष होत आली वडापावला. आणि आता मी सध्या जॉब वगैरे आहे, सगळं आहे, होतं म्हणजे, पण ॲक्च्युली एक स्वतःचा बिझनेस होता आणि पहिल्यापासनं एक बिझनेस फॅमिली म्हणण्यापेक्षा एक आपण मराठी माणसं म्हणतो की बिझनेस करत नाही किंवा धंदा करत नाहीत, तर त्याला कारणीभूत हे स्वतःच असतात की काय त्यांना वेळ फिरण्यासाठी वेळ हवा असतो, आरामासाठी वेळ हवा असतो, फेस्टिवल वेळ हवा असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी नाकारून मी धंदा चूज केला आणि त्याच्यामध्ये मला शनिवार रविवार सुट्टी मिळत नाही. आणि second thing, no holiday, no festival, काहीच नाही. म्हणजे फॅमिली टाईम पण खूप रेअरली मिळतो. बेसिकली संध्याकाळी दहा नंतरच आपला जो काय असेल मुलांना किंवा वाईफसाठी वेळ देणं किंवा आईवडिलांसाठी वेळ देणं. सो हे चूज करण्याचं कारणच की पहिल्यापासून आम्ही बिझनेस बघत आलो बेसिकली, आणि त्यामुळे मी जॉबऐवजी बिझनेस चूज केला पाहिजे. मी केळकर कॉलेजनं मधनं पासआउट झालो ॲडव्हर्टायझिंगमधनं आणि त्यानंतर बऱ्याच फ्रीलॅन्सिंग म्हणून झीसाठी, सिनेब्लिस मॅगझिनसाठी कामं केली. आफ्टर that मग ॲक्च्युली ना तो मन रमत नव्हता तिकडे कामामध्ये, त्यामुळे मग म्हटलं की आपला जो स्वतःचा बिझनेस आहे मागच्या वीस वर्षापासून जो चालत आला आहे, मग त्यामध्ये मी टेक ओव्हर केलं आणि मागचे आता मागचे तीन वर्षांपासून मी वडापावमध्येच आहे. आणि त्यानंतर मी बेसिकली मला बऱ्याच गोष्टीतून विरोध आला की अरे तू एवढं चांगलं शिक्षण घेतलंयस, मग जॉब कर, चांगला जॉब आहे. पण नाही, ॲक्च्युली मला ते वडापावचंच करायचं होतं, त्याच्यामुळे मी फायनली इकडे डायव्हर्ट केलं स्वतःला. बेसिकली मी जेव्हा मी शू शूट्स करायचो तेव्हा बऱ्याच ठिकाणी आमचं ट्रॅव्हलिंग व्हायचं, बऱ्याच गोष्टी मला एक्सपिरियन्स करायला यायच्या, फूड्समध्ये झालं, जगण्यामध्ये झालं, लोकांमध्ये भेटण्यामध्ये झालं, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळायच्या. जेव्हा मी इथे स्वतःला डायव्हर्ट केलं बिझनेसमध्ये, तर तेव्हा म्हटलं की फक्त तेव्हा फक्त ठेचा वडापाव चालू होता जो आईवडिलांनी चालू केला होता. तर तेव्हा मला असं वाटलं की यार आपण म्हणजे आत्ताचा जो कंडिशन आहे मार्केटची त्यामध्ये जर टिकून राहायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला नवीन नवीन अपडेट करावं लागतं स्वतःला किंवा प्रत्येक गोष्टी ॲड ऑन करावं लागतात, काही ना काही नवीन विकावं लागतं. सो मग मी म्हटलं की आज जे सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललंय लोकांमध्ये चीज, चीज बेसिकली खूप ट्रेंडिंगमध्ये चाललंय आणि आम्ही जो वडापाव विकतो तो गावठी, मीन्स ठेचा हा गावठी पदार्थ आहे. तर गावठी आणि वेस्टर्न म्हणजे वीज चीज is western जेव्हा ते कंबाईन केलं तर मी जेव्हा मी टेस्ट केलं तर एक म्हणजे अप्रतिम लागलं मला, खूप भारी लागलं खायला की अरे यार हे तर खूप वेगळंच काहीतरी बनलं आहे. तर म्हटलं आपण हे लोकांना दिलं तर आवडेल लोकांना. मग जेव्हा चालू केलं होतं तेव्हा बऱ्याच लोकांनी म्हणायचे वडापावमध्ये चीज कोण खातं, काय काही बनवतात लोक, त्या बऱ्याच असं पद्धतीने ट्रोल झालं. पण आजही मी जेव्हा वडापाव विकतो चीज वडापाव, तर लोक वेटिंगवर थांबतात दहा दहा पंधरा मिनिटं, किंवा संध्याकाळी जर मटेरियल आउट ऑफ स्टॉक झालं किंवा चीज नसेल, लोकांना म्हटलं की चीज नाही आहे तर लोक मग वडापाव नाही खात, ते बोलतात चीज वडापावसाठी चालू होतं स्पेशली. सो वडापाव वडापावमध्ये मी तंदूर vadapav, Mexican vada pav, cheese burst vada pav, cheese overload, बरेच अशा व्हरायटीज चालू केल्या आणि लोकांनाही आवडतात आणि चेंज गरजेचा असतो मार्केटनुसार. प्रोफेशनल लाईफवर मी बिलीव्ह नाही करत आणि म्हणजे बेसिकली मी सिनेमाजमधून म्हणजे बऱ्याच सिनेमाजला असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण कामं केली. सो तेव्हा मला कळतंय की ती लाईफ आणि ती फक्त रिअल रिअल लाईफ आहे. आणि जी I T life बोलून बोलतो की मला उद्या एखादी गोष्ट मला घ्यायची झाली तर मी बिंदास जाऊन घेऊ शकतो, मला त्यावरती विचार करायची गरज नाही पडत की ई एम आयवर घेऊ का कशावर घेऊ, मी डायरेक्ट कॅशमध्ये घेऊ शकतो. कारण की बिझनेस आमचा सेट चाललेला असतो, लास्ट वीस वर्षापासून जो सेट आहे मला फक्त रन करायचा आहे. तर त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना मला जास्त विचार नाही करावा लागत की हा मला हे घ्यायचं आहे किंवा ते घ्यायचं आहे, मी बिंदास घेऊ शकतो. आणि त्याचऐवजी जर मी जॉबमध्ये असतो तर मला साधारणपणे एखादी गाडी घ्यायची असेल तरी मला ते ई एम आयचा विचार करावा लागला असता की ती किती ई एम आय पडेल, कशा प्रकारे मॅनेज होईल माझी लाईफ. तर तेच माझे बरेच मित्र आहेत, गोष्टी घेताना पण विचार करावा लागतो, तो मला नाही करावा लागत. फक्त त्यांची लाईफ काय आहे की डेली रुटीन जे आहे ते ए सीमध्ये आहे, चांगलं लाईफ जगताय, सॅटर्डे संडे एन्जॉय करतायत. तसं माझं नाही आहे, मला फक्त डेली काम करावं लागतं, पण कोणतीही गोष्ट घेताना विचार नाही करावा लागत. आणि रात्रीची जी झोप म्हणतो आपण, डोक्यावर जर कर्ज नसेल तर झोप चांगली लागते, तर तीच लाईफ, रात्रीची झोप चांगली लागते, दिवसभर थकलेलो असतो आणि रात्री झोप चांगलीच लागणार.
आपल्या वडिलांचा पारंपरिक व्यवसाय पुढे नेत त्यात नाविन्याची कास धरत तंदूर वडापाव, चीज वडापाव, मेक्सिकन वडापाव यांसारखे तरुणाईला भुरळ घालणारे वडापावचे प्रकार ह्या तरुणाने पुढे आणले आणि आपला व्यवसाय अगदी यशस्वी पुढे नेत आहे. Piyush Patil, local eighteen, Kalyan.